दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय Babasaheb Shankar Patil, Shri Swami Samarth milk and milk agro products, Kasba Walwe, taluka Radhanagari, जिल्हा कोल्हापूर. आमच्याकडे दूध, तूप, दही, श्रीखंड, खवा, आम्रखंड, basundi, cream, butter, green peas, वाटाणा आदी उत्पादने होलसेल मिळतील. संपर्क फोन नंबर प्रदीप डवर एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस एक्क्याण्णव, सचिन पाटील एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस ब्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास वीस त्रेचाळीस चव्वेचाळीस, संदीप चौगले एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस पंच्याण्णव, डॉक्टर शरद पाटील एकोणनव्वद छापन्न चव्वेचाळीस एकोणतीस सत्त्याण्णव, कृष्णात खामकर एकोणनव्वद छापन्न शून्य पाच बत्तीस शून्य एक, ज्योतिराम खामकर एकोणनव्वद छापन्न शून्य पाच बत्तीस शून्य दोन. कोल्हापुरात पंतप्रधानांच्या आदेशाचे पालन न करणाऱ्या बँक ऑफ इंडिया अग्रणी जिल्हा कार्यालयावरती दलित महासंघाचा मोहिते गट मोर्चा. कोल्हापुरात विविध मागण्यांसाठी आज दलित महासंघाच्या वतीने मोहिते गट बँक ऑफ इंडिया अग्रणी जिल्हा कार्यालयावर मोर्चा काढला. मागण्यांचे निवेदन अंबाबाई मंदिर शाखेचे शाखा प्रबंधक ललित मेहरा यांना देण्यात आले. कोल्हापूर येथील बँक ऑफ इंडिया शाखा अंबाबाई मंदिर शाखा प्रबंधक ललित कुमार मेहरा हे लोकांना चुकीची व खोटी माहिती देण्याचं काम चालू आहे. मुख्यमंत्री योजना किंवा पंतप्रधान योजना या केंद्र शासनाच्या योजनांची माहिती मागायला गेलेल्या महिलांना अशा कोणत्याही योजना नाहीत असे सांगतात व पंतप्रधान कोण आहेत हे मला माहिती नाही असेही सांगतात. कोल्हापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सतेज उर्फ बंटी डी पाटील यांनी सुद्धा हे कर्ज प्रकरण करायला लोकांची हमी घेतली होती, पण ते सुद्धा हात माघार घेतात. त्यांच्याकडे गेल्यानंतर ते बुडवे आहेत असे सांगतात. बँक ऑफ इंडिया शाखा अंबाबाई मंदिर शाखा प्रबंधक ललित कुमार मेहरा यांना जाब विचारण्यासाठी आम्ही दलित महासंघ मोहिते गट वतीने हे आंदोलन करण्यात आले असल्याची माहिती दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष सनीभाऊ लिगाडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, जिल्हा अध्यक्ष सनीभाऊ लिगाडे, महिला जिल्हाध्यक्षा रुपाताई कागले, कोल्हापूर शहर महिला अध्यक्षा मनीषा चिटणीस, जिल्हा महिला उपाध्यक्षा भाग्यश्री भोसले, हुपरी शहर अध्यक्षा अनिता माळी, जिल्हा चिटणीस आरती कांबळे, कोल्हापूर शहर उपाध्यक्ष अनिता गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी दलित महासंघ कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सनी लिगाडे.
आमच्या मागण्या अशा होत्या की राष्ट्रीयकृत बँकेंना जो कर्ज पुरवठा होतो, सी एम जी पी असू दे, पी एम जी पी असू दे, कामगार कल्याणकारी योजना असू दे, बांधका बांधकाम संघटना असू दे, विश्वकर्मा असू दे, कुठलेही उद्योजक, कुठलेही कस्टमर जर त्यांच्यापाशी गेलं तर ते सगळे पूर्ण नाकारतात अर्ज. कुठल्या योजना नाहीत म्हणून सांगतात, योजनेचा लाभ घेऊ देत नाहीत कुठल्या उद्योजकाला. मग असं का होतंय? मग आता आम्ही दलित महासंघातर्फे बँक ऑफ इंडिया शाखा माधबा रोड, अंबाबाई मंदिर या शाखेवरती आम्ही मोर्चा आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन एक दहा लाखाचं प्रपोजल होतं, ते दहा लाखाचं प्रपोजल त्यांनी कॅन्सल केलं होतं. कशाबद्दल कॅन्सल केलं होतं ते विचारण्यासाठी गेलेलं होतं, पण त्यांनी काय प्रत्यात उत्तरं दिलेलं नाही, काही सांगत नाही. त्याबद्दल आम्ही हा मोर्चा काढलेला होता. या मोर्चेचं समाधान जर आमचं व्यवस्थित नाही मिळालं तर आम्ही वीस तारखेला उपोषणाला बसणार आहोत सगळे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.